Hi everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज आम्ही निघालेलो आहोत गावाला जाण्यासाठी.
तर बघा, अगदी म्हणजे बॅग पॅकिंगपासून मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण कालचं तर तुम्हाला माहितीच आहे, तब्येत बरी नसल्यामुळे मी काल काहीच नाही केलं. आणि अगदी मॉर्निंगला उठून सगळे कामं करून जे आहे मी स्वयंपाक वगैरे करून आता बॅग पॅकिंग करत आहे. तसं तर व्हिडिओ शूटिंगचं काहीच प्लॅन नव्हतं, म्हणून मी मॉर्निंगपासून काहीच शूट केलं नाही. आणि हे पण चिवने कधी शूट केला मला माहितीच नाही. जेव्हा मी एडिटिंग म्हणजे करायचं होतं मला पूर्ण लग्नाचं वगैरे व्लॉग, तेव्हा म्हणजे मला हे छोटे छोटे क्लिप दिसले, तर चिवने शूट केलेले आहेत. तर बघा, इथे बॅग पॅकिंग जे आहे ते सुरू आहे आणि 3-4 दिवसाचं प्लॅन आहे आणि लग्न आहे, Reception आहे, हळद आहे, त्यामुळे भरपूर कपडे म्हणजे पॅक करायचे आहे. सो बॅग्स वगैरे जे आहे ते पॅक केले. आणि वेदांची तुम्ही इथे तुरतूर बघू शकता, म्हणजे त्याला असं वाटते की मम्माला बरं नाही तर थोडी हेल्प केली पाहिजे, म्हणून तो आपले बॅग्स वगैरे घेऊन निघाला. तर बघा, अशा पद्धतीने त्याचं जीव एवढूसा तरी पण त्याने 1-2 सगळ्या बॅग्स खाली नेऊन दिला, पप्पापर्यंत पोहोचवून आला. आणि खरंच मुलं म्हणजे असं वाटते यांना बघून की किती लवकर मुलं मोठे होतात ना आणि किती समजदारही होतात. म्हणजे अक्षरशः बघा ना, तो किती हेल्प करताय.
30 तारखेला जे आहे ना एक सुरुवात केलेली आहे. सो कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलंच होतं, म्हणजे 2 दिवसापूर्वीचा तो व्हिडिओ होता जो 2 दिवसापूर्वी माझी तब्येत खूपच जास्त खराब होती. सो व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि आज जे आहे ना म्हणजे 3-4 दिवसाचं प्लॅन आहे. 3-4 दिवसासाठी आम्ही गावाकडे चाललो. तो त्यात लग्न आणि थोडं म्हणजे 4-5 दिवस जातील, त्यामुळे भरपूर पॅकिंग होती, भरपूर कामं होते, म्हणून मी सकाळपासून काहीच शूट केले नाही. सो आत्ता वाजलेले आहे 11:30. तर 11:30 वाजता जे आहे आम्ही गावाकडे जाण्यासाठी म्हणजे रेडी झालेला आहोत. सो सिम्पलसं असा ड्रेस घालून घेतलेला आहे अगदी, कारण तसं तर म्हणजे खूप वीकनेस पण आहे मला, माझ्या डोळ्यांवरून तुम्हाला लक्षात येत असेल, पण शेवटी लग्न आहे. सो बघा, कालच्या दिवशी मेहंदी वगैरे मी लावून घेतली होती. सो अशा पद्धतीने.
तर बघा, इथे झाडांना छान मस्तपैकी पाणी वगैरे देऊन दिलेलं आहे आणि एक दादा येतात जे पाणी देऊन जातात, त्यामुळे झाडांचं तर काही टेन्शन नाही. सो म्हणजे तरी पण थोडं असं वाटते की म्हणजे गावाकडे चाललो तर झाडांबद्दल म्हणजे थोडीशी मला भीती वाटते की मग घरी आल्यानंतर असंच राहणार ना सगळे झाडं जसेच्या तसे. त्यानंतर फायनली जे आहे ते आम्ही निघालेलो आहोत. सो बघा, लॉक वगैरे केला, अगदी सगळे बॅग्स वगैरे जे आहेत ते गाडीमध्ये भरून घेतलेले आहे. आणि इथे बघा म्हणजे ऊन भरपूर झालेलं आहे, कारण आम्हाला इथून निघायलाच म्हणजे थोडा उशीर झाला, त्यामुळे भरपूर ऊन आहे आज. आणि कालचं वातावरण तुम्ही बघितलं होतं, अगदी पाऊस पाऊस होता आणि आजचं वातावरण बघा इतकं जास्त, खूपच जास्त म्हणजे.
किती वाजते?
3.
सो फायनली हम लोग निकल चुके हैं. इकडे कुठे चाललो आपण?
तुझा पेस्ट.
तर वेदू इथे बसला आहे.
जाता जाता इन्व्हर्टर.
हो, आहे. जाता नाही, येताना इन्व्हर्टर गेले.
गावाकडे जाईपर्यंत वेदांची एकच इन्स्ट्रक्शन होती की पप्पा, आपल्याला येताना इन्व्हर्टर आणायचा आहे.
तर बघा, आम्ही निघालेलो आहोत. सो तर आम्ही आता करेक्ट म्हणजे 12 वाजले आम्हाला इथून निघण्यासाठी. ॲक्च्युली थोडं इथे शॉपमध्ये काम होता, तर इथे थांबलेला. आणि आता इथून कट टू कट आम्हाला 4 तासाचा प्रवास आहे आणि 4 तास लागणार आहेत प्रवासामध्ये. सो चला समोर आता काय काय कसं काय शूट करते आता I don't know, बघते. आधी आम्ही आज चाललेलो आहोत सासरी आणि आज सासरी म्हणजे थांबून उद्या मी माझ्या माहेरी जाणार. ॲक्च्युली 2-3 दिवसानंतर म्हणजे उद्या माझ्या भावाची हळद आहे, त्यानंतर लग्न, Reception आणि बरेच असे फंक्शन तुम्हाला म्हणजे बघायला मिळणार आहे. सो तुम्ही अजूनही म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अगदी छान छान मस्त व्हिडिओ इन फ्युचर येणार आहे. सो चला आता प्रवासाला सुरुवात करूया. प्रवास म्हटलं की वेदांत इथे बसत असतो आणि चिव बघा, ती तर झोपूनच गेलेली आहे मागे आणि तिला गाडीमध्ये प्रचंड झोप येत असते. ती कधीच अशी म्हणजे बसून प्रॉपर येत नसतं आणि मागची सीट तीच पूर्ण कब्जा करून घेत असते. त्यामुळे वेदांत तर इथेच असतो. त्याला जर थोडी झोप वगैरे आली की मग तो मागे किंवा समोर ये म्हणजे त्याचं येणं जाणं सुरू असते. आणि तसंही म्हणजे लॉंगचा प्रवास आहे, त्यामुळे आम्ही खूप जास्त काही म्हणजे आराम करत आम्ही निघणार आहोत.
मोहाडा येईल तर सांग.
आणि आज तसं तर चिवच्या पप्पांना ऑफिसला सुट्टी नव्हती, त्यामुळे ते मध्ये मध्ये रस्त्यामध्ये थांबून त्यांचे फोन कॉल सुरू होते, ज्यामुळे आम्हाला मग पोहोचेपर्यंत जे आहे ना भरपूर म्हणजे उशीर जे आहे ते होणार आहे.
गेले रे, लॉक करून घे बरं बाबा.
केलो. तू आपलं कर ना.
केली.
पप्पा केले. नाही केले. तुमच्या याचे नाही दाखवत का?
तू बसते का समोर? तिथेच बसते.
पप्पा, तुमच्या याचे नाही येत का?
का?
तुमच्या याचे लाईट नाही येत, बंद नाही केलं, लॉक नाही केलं का? नाही येत.
कुठे?
तिथं रेड लाईट आमच्या बंद ना, तर तोही बंद आहे.
नाही रे, ते ह्याचं हे सीट बेल्टचं, सीट बेल्ट लावलं ना आता.
पुन्हा
पॉपकॉर्न घेईन, चीज पॉपकॉर्न.
चीज पॉपकॉर्न, हो, एक फॅमिली पॅक घेऊन घ्यायला पॉपकॉर्नचं, म्हणजे खात खात जाऊ आपण छान.
हो, चीज पॉपकॉर्न.
तसंही मी खायची वस्तू काही घेतली नाही आहे सोबत यावेळी.
आम पकडली आहे तरी.
आम का गाडीत खायचे?
तर फोडून खायचं ना.
घर जाने के बाद खाएंगे आम.
मम्मी, तुला आणि मला ना मॅजिक मसाला आवडते.
हो. अच्छा, हा, आम्हाला magic मसाला घ्यायला.
Cheese popcorn, cheese popcorn, cheese popcorn, cheese popcorn,
अच्छा, तू चीज पॉपकॉर्न घ्या, आम्ही आमच्यासाठी कोणता ग चिऊ?
magic masala.
Magic मसाला घेतो.
त्याच्या अंदर का मॅजिक राहते? मसाला राहते ना, पण मॅजिक राहते का? जे नाही ठेवले.
मध्ये आम्ही आलेलो आहोत. इथे थोडं मुलांसाठी स्नॅक्स, काही आईस्क्रीम वगैरे जे आहेत ना, थोडे छोटे मोठे स्नॅक्स जे मी घरून म्हणजे काहीच पकडलेलं नाही. सो इथे आता सगळं काही घेऊन थोडं चुटूर मुटूर पाहिजे गाडीमध्ये, आणि डीमार्ट रस्त्यामध्ये असल्यावर थोडं व्हिजिट द्यावंच लागते. सो चला. झाली झोप? किती झोपते.
मी म्हटलं की फक्त स्नॅक्स घेऊ आणि निघू, पण इथे डीमार्टमध्ये आल्यानंतर अर्धा एक तास कसा जातो कळतच नाही. आणि खरं सांगू तर आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो ना तेव्हा इतक्या साऱ्या वस्तू घेतल्या की म्हणजे भरपूर कपडे वगैरे घेण्यात आले, ज्यामुळे आम्हाला मग इथेच भरपूर एक तास जो आहे तो आम्हाला इथेच लागला. कारण मुलं असते सोबत की मग मुलांचं खाऊ वगैरे जे आहे ते घ्यावंच लागते. त्यानंतर मला म्हणजे यावेळी जे डीमार्टमध्ये जे आहे ना शर्ट वगैरे खूप छान क्वालिटीमध्ये होते, म्हणून तिथून आम्ही काही शर्ट्स पॅन्ट्स वगैरे जे आहेत ते चिऊच्या पप्पांसाठी सो तिथून घेऊन घेतलं आणि त्यामध्येच भरपूर वेळ गेला.
घेतलं. माझी का गलती आहे तर?
आणि म्हणून लगेच मग एक तास तरी आम्हाला इथे लागलाच. एक तासानंतर बिलिंग वगैरे केलं आणि मग निघालो आम्ही. आणि बाहेर तर प्रचंड ऊन होती की भरपूरच, म्हणजे एवढं ऊन मी म्हणजे फर्स्ट टाईम मी एवढ्या उन्हामध्ये म्हणजे कुठल्या गावी जे आहे ते जात आहे. पण काय म्हणजे आज तसंही नाही का आज आम्हाला सासरी जायचं आहे, त्यामुळे आम्हाला खूप लवकर निघायचं होतं. पण म्हणजे खूप लांबचा प्रवास आहे म्हणून मी स्वयंपाक जेवण वगैरे सगळं करून आम्ही निघालेलो आहोत. आणि सोबतच जे आहे ना मी काही अशा वस्तू घेतलेल्या आहेत ज्या थोड्या एनर्जी देतील. आणि तसंही मला एका डॉक्टरनी सांगितलं होतं जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हा, म्हणजे तेव्हा माझं BP low होत होतं वेदांतच्या वेळे, तर त्या डॉक्टरांनी म्हटलं होतं की जे मिक्स फ्रूट ज्यूस असतं ना ते प्रवासामध्ये जर पूर्ण 1 लिटरची बॉटल आपण फिनिश केली ना तर जर आपलं BP low झाला असेल ना तर तो अगदी नॉर्मल होतो. आणि मी जेव्हा कधी असं लो BPचा प्रॉब्लेम झाला की मग मी हे मिक्स फ्रूटची बॉटल जी आहे ती घेत असते.
मस्त असं सॉन्ग वगैरे म्हणत आम्ही आमचा प्रवास जे आहे ते पूर्णपणे म्हणजे केला. आणि यांची तुम्ही मस्ती बघू शकता, गाडीमध्ये दोघं बसले की यांची म्हणजे एकमेकांना मारण्याची मस्ती जी आहे ते सुरू होतच असते. त्यानंतर सासरी गेलं, जेवण वगैरे करून रात्री आम्ही झोपून गेलं. लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. सो बघा, अगदी मस्त रेडी होऊन जे आहे मी निघालेली आहे माझ्या माहेरी जाण्यासाठी. इथे आलेलो आम्ही लग्न घरी. ॲक्च्युली माझ्या मोठ्या बाबाच्या मुलाचं लग्न आहे. सो बघा, इथे आम्ही आलेलो आहोत आणि इथे जे म्हणतात ना माता पूजन, त्याची तयारी जी आहे ते सुरू होती. सो इथे नवरदेव त्याला म्हणजे थोडं नवरदेव टिक्का वगैरे लावून दिला.
ये हमारे दूल्हे राजा.
आणि अगदी बघा म्हणजे लग्न वगैरे असलं की खूप चांगलं वाटत असतं.
ए, इधर देखो. ये हमारी बड़ी भाभी.
मम्मी. मम्मी, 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 ए चुदू.
अगदी फंक्शनवर फंक्शन जे आहे ते सुरू झालेले आहे. बांगड्या भरण्याचं फंक्शन झालं, त्यानंतर हळदीचं झालं, मस्तपैकी डान्सही करून झाला आणि शेवटी जे आहे ते अहिरपट्टीचं इथे कार्यक्रम जो आहे तो सुरू आहे. अहिरपट्टी झाली की मग सगळे फंक्शन म्हणजे आजचे संपले. त्यानंतर उद्या लग्न असल्यामुळे म्हणजे नवरीच्या गावी जे आहे ते लग्न आहे, त्यामुळे आम्हाला वरात घेऊन इथून जायचं आहे. सो बघा, अगदी म्हणजे आम्हाला इथे झोपेपर्यंत 1-2 जे आहे ते वाजून गेले, कारण लग्नामध्ये किती टाईम होतो ते कळतच नाही. अगदी सगळी फॅमिली मेंबर्स असतात, एन्जॉयमेंटमध्ये सगळे म्हणजे सगळे असले की खूप मजा पण येत असते, गप्पा गोष्टी होतात बऱ्याच, भरपूर वेळ म्हणजे यामध्ये निघून जात असतो.
तर इथे मी आली.
अगदी मॉर्निंगला बघा, इथे नवरदेवाची तयारी जी आहे ते करून दिली, नवरदेव करून दिला आणि नवरदेव निघाला होता.
वरातीसाठी. त्यानंतर मग मला म्हणजे मी पण रेडी व्हायची होती. सो मी गेली होती रेडी होण्यासाठी. म्हटलं चला नवरदेव छान मस्त रेडी झालं होतं म्हणून यांचं मस्तपैकी इथे व्हिडिओ शूट जे आहे ते करून घेतला. अगदी फॅमिली फोटोसुद्धा करून घेतले. त्यानंतर मस्तपैकी तयार होऊन जे आहे आम्ही पण निघालो. सो आम्ही सगळ्या म्हणजे आम्ही फॅमिलीमधल्या सगळ्या लेडीज ज्या आहे ते लुगडं घातलेला आहे. सो अशा पद्धतीने म्हणजे तयारी केलेली आहे. सो फुल लुक बहुतेक मी म्हणजे फुल लुकचा व्हिडिओ काही केलेला नाही. सो मी शेवटी जे आहेत काही म्हणजे फोटोज ॲड करते, ते नक्की बघा तुम्ही. त्यानंतर आजचं वातावरण इतकं सुंदर होतं, म्हणजे खूपच छान होतं वातावरण. ना पाऊस होतं ना ऊन होती, त्यामुळे म्हणजे खूप मस्त होतं वातावरण आणि पूर्ण म्हणजे 3-4 दिवस वातावरण
असा एवढेच झाले.
पेव पेव संपवून टाकली.
खरंच खूप चांगलं होतं.
घे ना ताई.
त्यानंतर बघा इथे अगदी आम्ही म्हणजे 11, 11:30 वाजता आम्ही जे आहे ते निघालेलो आहोत आणि लग्न जे आहे ते आरमोरीला आहे.
उतारी. बस बस बस.
सो वरात आरमोरीला म्हणजे बहुतेक पोहोचलेलीच होती आणि आम्ही सगळे जे आहे ते रेडी होऊनच निघालेलो आहोत. आणि अशा पद्धतीने आमचं लुक जो आहे तो झालेला आहे. सो शिवने पण लुगडा घातलेला आहे. त्यानंतर ती माझी वहिनी आहे आणि त्यांनी पण लुगडं घातलं आणि ही छोटी माझ्या भावाची मुलगी, तिला पण आम्ही लुगडंच घालून दिलेलं आहे. सो प्रत्येक छोट्या मोठ्या सगळ्या म्हणजे मुलींपासून तर लेडीजपर्यंत सगळ्यांनी ओव्हरऑल लुगड्याचंच म्हणजे महाराष्ट्रीयन लुक जो आहे तो केलेला आहे. इथे आरमोरीला पोहोचलेलो होतो. अगदी वरात म्हणजे घेऊन आम्ही हॉलपर्यंत जातच होतो. मस्तपैकी डान्स केला, इतके नाचलो की खूपच जास्त. तर वरात तर खूप लवकर पोहोचलेली होती, पण तरी पण लग्नाला जे आहे ते खूप जास्त उशीर झाला. म्हणजे 3, 3:30 जे आहे ते टाईम होऊन गेलेला होता आणि 3:30 वाजता जे आहे ते लग्न लागलेलं होतं. त्यामुळे भरपूर म्हणजे हाल पूर्ण गच्च भरून गेलेला होता. सो अशा पद्धतीने नवरीचं welcome झालं आणि लग्नाला जे आहे ते सुरुवात झाली. आणि यापुढे मी व्हिडिओ काही शूटच केले नाही, कारण इथे माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला, ज्यामुळे मी पुढचे व्हिडिओ काही शूटच करू शकले नाही. म्हणून मी काही इथे फोटोज जे आहे ते शेअर केलेले आहेत.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट रात्रीला मी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. अगदी आज Reception आहे, सो रिसेप्शनसाठी आम्ही मस्त असे छानपैकी जे आहे रेडी होऊन तिथे म्हणजे मंडपात जे आहे ते चाललेलं आहोत. सो बघा, अशा पद्धतीने लेडीज आम्ही मस्तपैकी तयार झालेलो आहोत. सो म्हणजे कुठलाही कार्यक्रम म्हटलं की पहिले सर्वात जास्त म्हटलं तर आपलं ओव्हरऑल लुक असतो. सो अशा पद्धतीने इथे रिसेप्शनच्या ठिकाणी आम्ही इथे आलो आणि त्यानंतर इथे मस्तपैकी आम्ही फॅमिली लेडीज आणि आमचे मुलं वगैरे घेऊन सोबत जे आहे मस्तपैकी जेवण जे आहे ते आम्ही एन्जॉय केलो, कारण बाहेर तशी खूपच जास्त गर्दी आहे, ज्यामुळे बाहेर बसायला म्हणजे जागाच नाही. त्यामुळे आम्ही इथे आतमध्येच जे आहे मस्तपैकी आपापले प्लेट्स घेऊन घेतले आणि अगदी जेवण आणि गप्पा गोष्टी करतच आम्ही आमचं जेवण जे आहे ते एन्जॉय केलं. त्यानंतर डान्ससुद्धा बाकी आहे. सो अशा पद्धतीने मी पूर्ण ओव्हरऑल लग्नाचा छोटे मोठे क्लिप्स जे आहेत ते मी तुमच्यासोबत जे आहे ते शेअर केले.
नंतर चिऊ आणि मी जो आहे ना कलर ट्विनिंग केली होती. सो अशा पद्धतीने आम्ही दोघंही मायलेकी जे आहे ते रेडी झालेलो होतो आणि मस्तपैकी ते जेवण वगैरे जे आहे आरामशीर करून घेतलेलं आता. त्यानंतर वेदांतसुद्धा म्हणजे त्याला पण छान रेडी करून दिली होती आणि तो पण इथे जेवण जे आहे ते करून घेतलं. त्यानंतर आम्ही आलो इथे स्टेजवर आणि सगळे फॅमिलीमधले कपल्स जे आहेत ना ते सगळ्या कपल्सनी इथे फोटोशूट वगैरे करून घेतलेलं आहे. सो अशा पद्धतीने कार्यक्रम इतके छान झाले होते की खूपच मस्त, म्हणजे सगळे फंक्शन जे आहेत ते खूप छान झालेले होते.
DJ Kunal from Mumbai.
सांगू तर इतके नाचलो आम्ही की खूप जास्त. आणि या डान्ससोबत आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. यानंतर आपण डायरेक्ट जे आहे आपण तुमसरलाच भेटणार आहोत. सो अशा पद्धतीने मी फुल म्हणजे लग्न जे आहे मस्तपैकी एन्जॉय केलं आणि सगळे आपापल्या घरी आम्ही आलेलो आहोत. मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप उशिरा आलेला आहे तुमच्यापर्यंत, पण शूटिंग केला होता म्हणून म्हटलं चला माझ्या लाईफस्टाईलमधला हा एक भाग होता म्हणून म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ जे आहे ते शेअर केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.